शिट्टी वाजली, जोडी सुटली म्हणजे बघूया एकदा परत एकदा आयुष किंगे ही जोडी पळवतोय. नौका ड्रायव्हर आहे, जोडी मात्र तावाची आहे. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे, जागेवर फिरव. शाबास, येऊ द्या जोरात, वाढव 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 वाढव, येऊ द्या जोरात, येऊ द्या. आला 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 आला. अतिशय सुंदर जोडी पळते, सुंदर, वाढव वाढव. शेवटच्या क्षणाला एकवीस बहात्तर पॉइंट महत्वाची, वीस झिरो. हे म्हणजे परत एकदा ओंकार घाणेकर. जाऊ दे जोरात, जबरदस्त गती लागली, जबरदस्त गती लागली. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. ओ हो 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 हो. दुर्दैवानं जोडी पाहा. चला जोडी नंबर पंचावन्न साळूबाई सोमेश्वर प्रसन्न मिरवणे. जर ही जोडी पहिल्या सहा मध्ये आली तर अक्षित गमरे यांच्याकडून भाईसाठी एक हजार दिले जाणार आहे.
हॅलो
जाऊ दे जोरात, वासरू केवढंच आहे बघा, मिरवण्यात ना आलंय देवा. जाऊ दे पुढे, जाऊ दे. हो भाईन जोडी सोडला. भाईची कॅपॅसिटी अजून किती आहे? किती जोड्या बाद करणार का किती जोड्या गुलालात घेणार? सत्कार करून घ्या. हो सत्कार करून घ्या बाबेशेठचा सत्कार.
हॅलो, बाबा शेठ यांचा सन्मान होतो या ठिकाणी शिरवली गावाच्या वतीनं उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांनी कृपया स्टेजकडे यायचं. त्यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी या कार्यक्रमाला आलेली आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
जोडी बाद. Hello hello. अक्षत गमरे यांच्याकडून भाई देवघरकर यांच्यासाठी ऑनलाईन एक हजार आलेले जोडीपार. अजूनही एक नंबरला असलेली जोडी अठरा सेकंद एकोणचाळीस पॉईंट राजू लाड शिरवलीकरांचा गरुड. वैभव योगींचे बाबा, तुझा आणि माझं नाव सारखाच आहे. काय रे हा केला गोल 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 घाण्याला होतस काय पहिला? हा फिरव फिरव दगडी माते बैलच सोडला. बस कर जा आता. बैलाला सांग कानात जाऊन वाड्यात जा म्हणा डायरेक्ट. दहा घाटी जोड्या झोपायला या. शिट्टी वाजली, जोडी सुटली, शिट्टी वाजली, जोडी सुटली. हा नांगरी असा तिडबीड तिडबीड काय करतोय? वा ताट उभारा, ताट उभारा आणि धावपाटीकडनं काय झाला? कधी डावीकडं कधी उजवीकडं गेला, काय शेवटच्या झेंड्यापर्यंत गेला. फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात. गुलालात राहायचं असेल तर एकवीस सेकंदाच्या आत या आणि चोवीसच्या आत आला तर एक हजार रुपये इकडे लागलेले आहेत.
हा गेला अठ्ठावीस वर, एकोणतीस झिरो. हा जाऊ दे, गुटुंगला गुटुंगला, पळो पळो, जोरात जोरात वाढव, गती वाढव. खरोखर गुटुंगला बघा काय जातोय तो. वा वा वा, अरे अरे अरे, हा ड्रायव्हर ड्रायव्हरला आयडियासारखी आपटली. पडवेकर कात्रोळी जोडी आली मैदानात. एकसष्ट नंबरची जोडी आहे. जरा प्रेक्षकांनी सहकार्य करा, उजव्या बाजूचे प्रेक्षक. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अरे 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 अरे, एक रंगी एक शिंगी, तांबड्या गट. अरे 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 अरे, धडपडतोय. आवर आवर, रिव्हर्स गिअर अडकला. जोडी जशी गेली तशी मागे आली. चला जाऊ द्या डायरेक्ट कात्रोळी जोडी बाग.